नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत उपवासाचा झणझणीत चमचमीत बटाटा वडा. उपवासाला तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येत असेल तर असा मस्त चमचमीत बटाटा वडा नक्की ट्राय करा. खाण्यासाठी खूपच चविष्ट लागतो आणि बनवण्यास तर खूपच सोपा आणि कमी साहित्यात तो बनतो. आणि त्यासोबत आपण शेंगदाण्याची हिरवी चटणी करणार आहोत, ती पण खूपच सोप्या पद्धतीने. पण सगळ्यात आधी आषाढी एकादशीच्या तुम्हा सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. आज एकादशी निमित्त ही रेसिपी भरपूर माहितीसह आणि टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. रेसिपी खूप सोपी आहे. आवडली तर चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आपण अगोदर शेंगदाण्याची चटणी बनवून घेणार आहोत. त्यासाठीचे साहित्य पाहणार आहोत. इथं मी अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. शेंगदाणे अगोदर भाजून त्यांची साल काढून मिक्सरमधनं असे जाडसर काढून घ्यायचे. तुम्ही इथं भाजलेले शेंगदाणे घेऊ शकता. नंतर चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. अर्धी लिंबाची फोड घेतलेली आहे. एक चमचा मीठ घेतलेला आहे. एक चमचा साखर घ्यायची आहे. नंतर पाव वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. मी घरचंच खोबरं बारीक किसून घेतलेलं आहे. आता हे मिक्सरमधनं आपण बारीक करून घेणार आहोत. तर इथं मी मिक्सरचं जार घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता शेंगदाण्याचा कूट आहे तो टाकून घ्यायचा आहे. नंतर खोबरं टाकून घ्यायचं आहे. नंतर एक चमचा साखर घ्यायची आहे, ती टाकून घ्यायची आहे. नंतर इथं मिरच्या मी अशा मधनं असे फोडून घेते, म्हणजे तुकडे करून घ्यायचे आणि ते टाकून घ्यायचे. नंतर मीठ टाकून घ्यायचं आहे आणि आता थोडासा लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे. तुम्ही उपवासाला लिंबू नसाल खात तर स्किप करू शकता. हे चटणीचं वाटण आपण मिक्सरमधनं फिरवून घेऊया. आता चटणी आपली तयार आहे. चटणी वाटण करत असताना मी त्यामध्ये एक वाटी पाणी टाकून घेतलेलं होतं आणि आता तिला एका वाटीमध्ये काढून घेऊ. तिची तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता. या पद्धतीची पातळ चटणी आपल्याला करायची आहे, म्हणजे वड्यांना ती छान लागते. आता तिच्यावर आपण फोडणी टाकून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी दोन पळ्या तेल गरम करून घेतलेलं होतं आणि त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घेतलेलं आहे. तुम्ही उपवासाला जिरे नसाल खात तर तुम्ही स्किप करू शकता. तर अशा पद्धतीची आपल्याला चटणी करून घ्यायची आहे. आता ती फोडणी मी चटणीवर टाकून घेते आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं आपली चटणी तयार आहे. आता आपण बटाटे वड्यांसाठीचं साहित्य बघून घेऊ. तर अगोदर आपण इथं बटाटे बघणार आहोत. तर इथं मी पाच मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहे आणि त्यांना व्यवस्थित उकडून त्यांची साल काढून घेतलेली आहे आणि थंडे करून घेतलेले होते बटाटे. आता त्यांना हातानेच असे मॅश करून घ्यायचे व्यवस्थित. किसणीने बारीक किसून घ्यायचं नाही आपल्याला, तर असंच हाताने व्यवस्थित मॅश करून घ्यायचे. जर व्यवस्थित तुकडे नसतील बारीक होत तर आपण असं चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित दाबून दाबून त्यांना बारीक बारीक करून घ्यायचे तुकड्यांना.
थोडेफार असे जाडसर तुकडे राहिले तरी काही हरकत नाही, ते खाताना खूप छान लागतात. पण जास्तही जाड तुकडे ठेवायचे नाही, नाहीतर ते वडे व्यवस्थित बनत नाही. कारण वड्यांची जी कोटिंग असते ती खूप पातळ असते आणि बटाटे जाड ठेवले तर ती कोटिंग फाटू शकते. आता इथं बघू शकता बटाटे मॅश झालेले आहे आणि आता आपण त्यामध्ये काही साहित्य टाकून घेणार आहोत. तर इथं एक वाटी शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे, एक चमचा जिरे पावडर टाकून घेतलेली आहे आणि दोन तीन हिरव्या मिरच्या अशा बारीक कुटून घेतलेल्या होत्या, तर ते एक चमचा टाकून घेतलेला आहे. नंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण एक चमचा साखर टाकून घेणार आहोत. नंतर त्यामध्ये अर्धी लिंबाची फोड टाकून घेणार आहोत. साधारण एक चमचा लिंबाचा रस टाकायचा आहे, त्यामुळे खूप छान टेस्ट लागते वड्यांना. तुम्ही यामध्ये जे उपवासाला खात नसाल तर ते पदार्थ स्किप करू शकता आणि तुम्ही जर अजून तुम्हाला काही आवडत असेल तर ते पदार्थही तुम्ही याच्यात ॲड करू शकता. यामध्ये काही मसाले वगैरे टाकायचे नाही. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपण वड्यांसाठी गोळे तयार करून घेणार आहोत. तर इथं मी थोडंसं चपटा आकार देणार आहे, तरीच असा गोल गोळा करून घ्यायचा आणि थोडंसं दाबून घ्यायचं, असं प्रेस करून घ्यायचं, व्यवस्थित करून घ्यायची, जास्त दाबायचं नाही, थोडंसं दाबून घ्यायचं. तर या पद्धतीने हे बघा, आता मी तुम्हाला अजून एक करून दाखवते. असं थोडा छोटासाच गोळा घ्यायचा, जास्त मोठाही घ्यायचा नाही आणि त्याला व्यवस्थित गोल करून असं हातावर दाबून घ्यायचा. हे बघा या पद्धतीने तुम्ही इथं असे गोल गोल असतात तेही बटाटे वडे करू शकतात, त्यांना असा गोल आकार देऊ शकतात. आता इथं बघा सगळ्या बटाट्यांना असा चपटा गोल आकार देऊन झालेला आहे. तर आता आपण त्याच्यावरची जी कोटिंग आहे, आवरण आहे ते तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथं मी भगरचं जे पीठ मिळतं ते घेतलेलं आहे. तर मी पाऊण वाटी पीठ घेतलेलं आहे. तुम्ही इथं साबुदाण्याचं पीठ किंवा शिंगाड्याचं पीठही घेऊ शकता. नंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि पाव चमचा काश्मीरी लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपण त्याचं बॅटर तयार करून घेणार आहोत. तर असं थोडं थोडं पाणी टाकत हे बॅटर तयार करून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करायचं. त्याच्या गुठळ्या असतील तेही मोडत चालायच्या. तर इथं बघा आता हे पीठ व्यवस्थित भिजलं गेलेलं आहे, पण मला थोडंसं घट्टसर वाटतं म्हणून थोडं अजून पाणी टाकते त्याच्यामध्ये. तर मी तुम्हाला त्याची कन्सिस्टन्सी दाखवते. तर चमच्याच्या साहाय्याने दाखवते मी आता मोठ्या. हे बघा असं आपल्याला जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही आपल्याला पीठ भिजायचं नाही आहे. तर असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. बॅटर जास्त घट्ट केलं तर वडे कडक येतात आणि जास्तही पातळ केलं तर वडे व्यवस्थित जमत नाही. आणि हे पीठ फार हलकं असतं, त्याच्यामुळे व्यवस्थित तळून घ्यायचं म्हणजे छान कुरकुरीत येतात. तर वडा तळताना तो कसा तळायचा ते मी तुम्हाला दाखवते. तर इथं बटाट्याचा गोळा घ्यायचा, तो बॅटरमध्ये डीप करायचा आणि असा चमच्याच्या साहाय्याने तो अलगद धरून घ्यायचा.
तर इथं बघू शकता, आता मी तुम्हाला दाखवते. हे बघा, या पद्धतीने असं टाकून द्यायचा. म्हणजे ज्याला हाताने वडे व्यवस्थित सोडता येत नसतील त्याला ही खूप सोपी पद्धत आहे. तेल मी अगोदरच गरम करून घेतलेलं होतं. तर आपण जसं भज्यांना तेल गरम करतो त्याच पद्धतीचं तेल गरम करायचं आणि तेल गरम करत असताना गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आणि वडा टाकल्यानंतर गॅस मंद करून घ्यायचा. त्यामुळे वडे व्यवस्थित तळले जातात. आणि एक गोष्ट अजून लक्षात ठेवायची की इथं कढई घेताना थोड्या छोट्या साईजची कढई घ्यायची आणि खोलगट घ्यायची, म्हणजे ते तेलात व्यवस्थित तळले जातात. इथं मी थोडी मोठ्या साईजची कढई घेतली. आता एका बाजूने वडे व्यवस्थित तळले गेलेले आहेत आणि मी ते पलटून घेते. वडे बघा एका बाजूने छान मस्त तळले गेले आणि आता दुसरी बाजू ही व्यवस्थित तळून घेऊ. दोन्ही बाजूंनी खमंग असे वडे तळले गेले की त्यांना आता आपण काढून घेणार आहोत. यांचं पीठ हलकं असतं म्हणून थोडं मंद आचेवरच तळून घ्यायचं. हे बिना सोड्याचे मस्त कुरकुरीत आणि कमी तेलकट खमंग खुसखुशीत उपवासाचे बटाटे वडे नक्की ट्राय करून पहा. तर पहा किती छान आपले हे वडे दिसतायत. चटणीसुद्धा खूप छान टेस्टी झालेली आहे. मी आता हे तुम्हाला एक वडा तोडून दाखवते. तर हे बघा, मस्त पातळ अशी वारी आहे आणि बटाटाही मस्त शिजलेला आहे, अजिबात तेलकट नाही. तेव्हा ह्या एकादशीला क-, नक्की करून पहा. आणि त्यासोबतची चटणीही खूप छान टेस्टी झालेली आहे. तर इथं बघा, असं चटणीसोबत हा वडा खायला खूप छान टेस्ट लागते आणि काहीतरी वेगळं खाल्ल्याचं वाटतं. आणि मुलंच काय, सगळेच काहीतरी नवीन रेसिपी म्हणून आवडीने खातील ही रेसिपी. आणि असे पदार्थ मिळाले तर मुलंही आवडीने उपवास करतील. तेव्हा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. आणि रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.